नमस्कार, मी प्रतीक्षा. आज रविवारचा दिवस म्हणजे आमचा भजनाचा दिवस आणि ताईवरती भजन भजन घेण्यासाठीच आल्या होत्या. आम्ही सर्वजणी बसलेलो होतो. एका मुलीच्या पालकांनी जिलेबी आणलेली होती. जिलेबीवर ताव मारायचा आहे, पण थांबा थांबा, ताईंनी आम्हाला काल एक गवळण शिकवलेली होती आणि तिचा रियाज आधी घ्यायचा आणि मग जिलेबीवर ताव मारायचा आहे. तर आमच्यातली एक मुलगी गवळण पुढे म्हणत होती आणि आम्ही सर्वजणी तिच्या पाठीमागे म्हणत होतो. आम्ही सर्वजणी तिच्या पाठीमागे म्हणत होतो. तुम्हाला ऐकायचे का? भजनाने मन समाधानी झालं होतं, पण शेवटी तोंड गोड व्हावं म्हणून आम्ही जिलेबी वाटत होतो. आता एवढ्या सर्वजणी मुली आहेत म्हणून एकटी कशी जिलेबी वाटणार, म्हणून आम्ही दोन चार जणी उठलो आणि मुलींना जिलेबी वाटू लागलो. जिलेबी वाटून झाली. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल नेमकं प्रतीक्षा कोण, तर हे बघा समोर दिसते तीच मी. आम आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्ञानदा वारकरी शिक्षण संस्थेला तुमच्या शुभेच्छा असू द्या. रामकृष्ण हरी.